मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 6 जून गुरुवारी शनी जयंती अमावस्या आहे. तर शनिदेवांना ही अर्पण करा ही एक वस्तू, तर आपल्या जीवनातील सर्व संकटे, दरिद्रता, सर्व कष्ट, साडेसातीपासून सुटका होईल. तर तुम्हाला या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली लांब वातीचा दिवा लावायचा आहे आणि ओम शम शनेश्वराय नमः आणि हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. जो कोणी पिंपळाच्या झाडाखाली हनुमान चालिसाचं पठण करतो आणि ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जाप करतो, पिंपळाच्या झाडाला पाणी घालतो, त्या पाण्यामध्ये साखर, शहद, फूल, तांदूळ असे अर्पण करून जर आपण जल अर्पण केले तर आपल्याला साडेसातीपासून मुक्तता मिळते. तर अमावस्येच्या दिवशी ही सर्वात मोठी अमावस्या आहे. तर असे केले तर आपल्याला साडेसाती कधीही लागत नाही. या दिवशी आपल्याला छत्री दान करायची आहे, या दिवशी आपल्याला चप्पल दान करायचं आहे, या दिवशी आपल्याला शनिदेवांना तेल अर्पण करून दिवा लावायचा आणि हनुमान चालिसाचं 11 वेळा पठण करायचं आहे आणि ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा. असे केल्याने जीवनातील सर्व संकटे, सर्व दुःख, दारिद्र्य दूर होईल आणि शनिदेवाची आपल्यावर कृपा होईल. या दिवशी आपल्याला शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी कालभैरव अष्टकचं पठण करायचं आहे. जो कोणी अमावस्येच्या दिवशी कालभैरव अष्टकाचं पठण करतो, 11 वेळा कालभैरव अष्टक, 1 वेळा वल्गा सुक्त असे जर आपण केले तर आपल्या घरातील सततची कटकट, सततची निगेटिव्ह ऊर्जा जी असेल, जर आपल्याला नजर दोष लागले असेल तर ती निघून जाईल. या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपल्या घराला हळदी आणि मीठ, गोमित्र असे आपल्याला पोछा लावायचा आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये हळद, मीठ आणि गोमित्र टाकायचं आहे. असे केले म्हणजे आपल्या घरातील नजरदोष निघून जाईल. पितृदोषचा जर त्रास असेल तर पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी घालून दिवा लावायचा आहे. या दिवशी आपल्या घरातील जाळे, जमटे, जर खराब वस्तू, इलेक्ट्रिकल वस्तू ज्या असतील तर त्या काढून घ्यायच्या आहे. अमावस्येच्या दिवशी जर जाळे वगैरे घेतले तर दरिद्रता राहत नाही. अमावस्या ही लक्ष्मी प्राप्तीसाठीच असते आणि दरिद्रता दूर करण्यासाठी अमावस्या सर्वात जास्त महत्त्वाची असते. अमावस्या ही लक्ष्मी पूजनलाच येते, म्हणून अमावस्याला सर्वात जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. अमावस्याला गोमित्रसुद्धा घरात शिंपडावं, असे केल्याने आपल्या घरातील जो वास्तुदोष आहे तो सुद्धा दूर होतो. आणि आपल्या दरवाजाला, मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्याने आपल्या महालक्ष्मी प्रसन्न होते आणि हळदीच्या लेपन नंतर स्वस्तिकसुद्धा लाल रंगाची काढायची आहे. दिवा लावायचा आहे लांब वातीचा लक्ष्मी प्राप्तीसाठी. ज्या घरात हळदीचं लेपन होतं आणि दिवा लावला जातो, कालभैरव अष्टकाचं पठण होतं, अमावस्येच्या दिवशी जो कोणी आपल्या देवघरात मिठाई आणून ठेवतो तर महालक्ष्मी सर्वात जास्त प्रसन्न होते. जर फाटलेले तुटलेले कपडे असतील या गठोडे पोटले कुठं जमा झालेले असतील घरामध्ये तर ते काढून आपल्याला अमावस्येच्या दिवशी बाहेर काढायचे आहे आणि घरातील निगेटिव्ह ऊर्जासुद्धा बाहेर काढायची. या दिवशी आपल्याला उंबरठ्यावर लोंग आणि कापूर जाळायचे आणि कालभैरव अष्टकाचं पठण करायचे. नाहीतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करून आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर एका डिशमध्ये लोंग आणि कापूरचा हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. घरात कोणी व्यक्ती जास्तच आजारी असेल तर शनी जयंती असल्यामुळे 7 वेळा अंगावरून तीळ उतरवून एका साईडला टाकून द्यायची. काळी मिरी 7 वेळा उतरवून ती पिंपळाच्या झाडाखाली दाबून द्यायची. काळी मिरी जर आपल्या अंगावरून उतरवली म्हणजे आपला जो खराब काळ असतो तो निघून जातो. काळी मिरी या दिवशी आपल्याला शिवलिंगावर सुद्धा अर्पण करायची. पाण्यामध्ये काळी तीळ टाकून शिवलिंगाला जर आपण जल अर्पण केले तर घरात जो कोणी व्यक्ती आजारी असेल तो आजारपणापासून मुक्ती मिळेल. तर असे आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची. या दिवशी आपल्याला पिंपळाच्या पानावर मिठाई ठेवायची आणि नैवेद्य द्यायचे. जो कोणी व्यक्ती आजारी असेल तर त्याच्या नावाचं गोत्र वशिष्ठ बोलून तुमचं जे गोत्र असेल त्याचं नाव घेऊन तुम्हाला मिठाई पान पिंपळाच्या पानावर अर्पण करायची आणि ती पिंपळाच्या झाडाला नैवेद्य द्यायचे. असे केल्याने जो मनुष्य व्यक्ती आजारी असेल तर त्याचा आजारपणा नाहीसा होईल. या दिवशी आपल्या घरी जर वाहनं असतील तर गाडी धुवायच्या पाण्यामध्ये गोमूत्र हळद टाकायची आणि ते वाहनंसुद्धा धुवायचे. या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून एक नारळ 7 वेळा उतरवून तो फोडून तो एका साईडला ठेवून द्यायचा आहे ते नारळ. असे केल्याने आपल्या घरातील जे काही वास्तुदोष, नजरदोष, लोकांची जे काही नजर लागलेली असेल तर ती दूर होईल. या दिवशी मुलं चिडचिड करत असतील, हट्टी असतील तर आपल्याला मुलांच्या अंगावरून 7 वेळा काळी तीळ आणि मोहरी उतरवून आपल्याला एका साईडला टाकून द्यायची आहे. नाहीतर निंबू असेल एक तर तो निंबू उतरवून आपल्याला गॅसवर जाळायचा आहे. असे केल्याने मुलांचा जो हट्टीपणा असेल, जिद्दीपणा असेल तर तो निघून जाईल. कारण की अमावस्येच्या दिवशी जर आपण जे काही उपाय करतो तर ते अधिक सर्वात जास्त अधिक ऊर्जा असते. निगेटिव्ह ऊर्जा असो या पॉझिटिव्ह ऊर्जा, अमावस्या आणि पौर्णिमेला ती ऊर्जा दोघंही सोबत असतात. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी असे उपाय करायचे. गुरुवार असल्यामुळे या शनी जयंतीला आणि अमावस्याला सर्वात जास्त महत्त्व आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे या दिवशी. ओम शम शनेश्वराय नमा, ओम रामदूताय नमा या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. असे केल्याने आपल्या घरात जे काही असेल तर ते निघून जाईल. वास्तुदोषपासून, ग्रहदोषपासून मुक्तता मिळेल आणि घरात महालक्ष्मीचा सुद्धा वास राहील. असे छोटे छोटे उपाय आपण करून आपल्या जीवनातील सार्थक करून घ्यायचे. तर हे उपाय तुम्हाला नक्की करायचे आणि काल भैरव अष्टक, हनुमान चालिसाचं पठण आवर्जून करायचं आहे.
या दिवशी एक वाटीमध्ये तेल घ्यायचं आहे. ज्याला साडेसाती आहे या आजारी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीने एका वाटीमध्ये तेल घेऊन घ्यायचं आणि ते तेलमध्ये आपला चेहरा बघायचा आणि तो चेहरा बघितल्यानंतर ते तेल आपल्याला शनी महाराजांच्या अंगावर टाकून घ्यायचं आहे. म्हणजे असे जर आपण केले तर आपल्या जी काही साडेसाती लागलेली आहे तर ती साडेसाती आपली दूर होईल. नाही तर शनी महाराजांच्या अंगावर नाही टाकू शकत तर कोणाला दान म्हणून ते तेलसुद्धा आपण देऊ शकतो, कोणाला पण देऊन द्यायचे. गरजू लोकांना तुम्हाला हे तेल दान करायचे. असे केल्याने आपल्या जो साडेसाती असेल तर तो निघून जाईल. शनी जयंतीच्या दिवशी जे काही उपाय करणार ते त्वरित फळ देतात. शनी देवता हे न्यायाचे देवता आहे. जसे आपण कर्म करतो तसे ते आपल्याला बुद्धी देतात आणि आपल्यावरून ते कर्म करून घेतात. कारण शिस्तीचे देवता, सर्वात कडक देवता हे न्यायाचे देवता शनी देवता आहे. शनी देवता ज्याच्यावर प्रसन्न होतात तर छप्पर फाडून त्यांना धन धान्य देतात. ज्यावेळेस त्यांची साडेसाती संपण्यात येते त्यावेळेस ते त्यांच्यावर खूप प्रसन्न होतात आणि खूप धनलाभ होतो, असे शनिदेवांनी स्वतः सांगितलेले आहे. आणि साडेसाती ज्यांना ज्यांना आहे त्यांनी हनुमान चालीसा जो रोज सकाळ संध्याकाळ पठण करतो, या श्री हनुमानजीच्या मंदिरात जाऊन चमेलीचा तेलाचा दिवा लावतो आणि त्या तेलामध्ये एक लोंग अर्पण करतो, त्याला साडेसातीचा त्रास कमी होतो, असे स्वतः शनिदेवांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.